नमस्कार, आपल्या Cooking With Love या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूयात नॉनव्हेज थाळी. तर नॉनव्हेज थाळीमध्ये रसाभाजी, सुक्कं चिकन आणि अळणी भाजी करूयात. त्यासाठी मी सगळ्यात पहिले अळणी भाजी करून घेते आहे. त्यासाठी लसूण, आलं, कांदा, पुदिना आणि कोथिंबीर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यानंतर एका छोट्या कुकरमध्ये थोडंसं 2 चमचे तेल टाकलेलं आहे व त्यामध्ये ही बारीक केलेली पेस्ट आपण घालूयात. बारीक केलेल्या पेस्टमध्ये कच्चा कांदा आहे, अर्धा इंच आलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहे, पुदिना आहे आणि कोथिंबीर आहे. आता हे चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून हे आपण चांगलं परतून घेऊयात. मी या ठिकाणी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून त्याचं पाणी काढून यामध्ये आपण टाकूयात व चांगलं परतून घेऊ. चिकन परतत असताना यामध्ये पाणी न टाकता आपल्याला 2 ते 3 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे, ज्याने हा मसाला सर्व त्या चिकनमध्ये ऑब्झर्व होईल. 2-3 मिनिटांनंतर मी त्यामध्ये 2 ग्लास गरम पाणी टाकते आहे. त्याने आपलं चिकन लवकर शिजतं व सॉफ्ट होतं. आता याच्या आपण 3 शिट्ट्या काढून घेऊयात. माझ्याकडून 4 शिट्ट्या झाल्यात, त्यामुळे मी एक्स्ट्राची वाफ काढून घेत आहे. आपल्याला चिकनचा जास्त गाळाही करायचा नाही. आपलं अळणी चिकनची भाजी तयार झालेली आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेते आहे. त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकून अर्धा चमचा हळद आणि थोडीशी धने पावडर टाकली. चांगलं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण घरी बनवलेला मसाला टाकलेला आहे. तर या मसाल्यामध्ये मी 2 कांदे थोडंसं खोबरं, लसूण आणि आलं हे चांगलं तव्यावर लालसर भाजून घेतलं होतं आणि त्याची बारीक पेस्ट केली होती, तो टाकलेला आहे. मसाला परतून झाल्यानंतर मी अर्धा मसाला काढून घेतला आहे आपला रसाभाजी करायला. आता या थोड्या मसाल्यामध्ये मी जे अळणी चिकन आहे त्यातले थोडेसे पीस टाकत आहे. यामध्ये थोडासा एव्हरेस्टचा चिकन मसाला, थोडंसं मीठ टाकून चांगलं परतून घेऊ व थोडा वेळ म्हणजे 2 ते 3 मिनटं फक्त याला झाकून ठेवूयात. 2-3 मिनटानंतर याचं झाकण काढून बघा, तेल पूर्ण सुटलेलं आहे आणि आपलं सुकं चिकन तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. याच कढईमध्ये जो आपण आधी मसाला तळून ठेवला होता म्हणजे फ्राय केला होता तो यामध्ये टाकू व चांगला पुन्हा परतून घेऊयात. यामध्ये मी चिकनची मसाला टाकलेला आहे. आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकली आहे, त्याने तर भाजीला तरी छान येते. आपला मसाला चांगला परतून झाल्यावर त्यामध्ये आपण जे अळणी भाजी केली आहे चिकनची ती यामध्ये टाकूयात. अळणी भाजी टाकल्यानंतर चांगली भाजीला उकळी येऊन द्यायची, 2-3 अशा खळाखळा उकळ्या येऊन द्यायच्या आहे आणि नंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आलात, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. मस्त त्याला तरी आलेली आहे आणि कलरही आलेला आहे. आता आपण सर्व करूया. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.